नमस्कार, बाळूमामा प्रोडक्शन यूट्यूब चॅनलमध्ये आपले सरसे स्वागत. तसंच आजच्या व्हिडिओमध्ये आपले सरसे स्वागत. आज आपण पाहणार आहे पुणे सोलापूर हायवेच्या कडेला एक छोटेसे गार्डन आहे. उजनी पाण्याचा जो साठा आहे त्या साठ्याच्या कडेला आहे, ते आपण बघणार आहे. चला पाहू. नमस्कार मित्रांनो, आज आपण हे छोटेसे गार्डन पाहत आहोत. चला पाहूया पुढे. आता आपण पाहतोय या गार्डनच्या कडेला कमळाची झाडं म्हणजे फुलं आहेत. चला पाहूया. हे पहा, गार्डन व्यवस्थित दिसत आहे. वेगवेगळी झाडं आहेत, सर्व वेगवेगळं आहे. पाहतोय आता झाडं असल्यामुळे वेगाच्या गार्डनला शो आलेला आहे आणि झाडं तसंच मुलांना पलीकडे खेळण्यासाठी झोका बी आहे. कडेने पाणी असल्यामुळे एकदम सुंदर आणि असे वातावरणामध्ये हे गार्डन दिसत आहे. हो काही कमळाची फुलं आहेत. कमळाच्या फुलामुळे अनेक वेगळा ह्या गार्डनला शो आलेला आहे. तुम्ही अवश्य एकदा भेट द्या आणि पहा निसर्गरम्य वातावरणात कसं दिसत आहे. आणि या वातावरणात अवश्य एकदा येऊन बघा. आणि हे भिगवणकरांसाठी तर एक चांगलं फिरण्याचं ठिकाण आहे, तसंच फॅमिलीसाठी एक फिरण्याचं खास ठिकाण आहे. पाहतोय इथं बोटीनं बी फिरायची सुविधा आहे, तसेच बसण्यासाठी लहान मुलांना खेळण्यासाठी झोका आहे. या गार्डनमध्ये वेगवेगळ्या पद्धतीची झाडं, वेगवेगळ्या पानांची फुलांची झाडं आहेत, त्यासोबत कमळांची झाडं आणि पाण्याच्या मध्यभागी असल्यामुळे एक वेगळंच सौंदर्य या गार्डनाला आलेलं आहे. हे आपण पाहतोय सध्याला. चांगलं गार्डन तसंच पाण्याच्या मध्यभागी असले सॉरी मध पाण्यामध्ये असल्यामुळे चांगल्या प्रकारचं गार्डन हे दिसत आहे. चला आपण कडचा पाहूया. गार्डनच्या कडेने आता आपण पाहतोय पाणी कसं चौबत दिसत आहे, त्यामुळे चांगलं. आणि हे गार्डनाला भेट द्यायची असेल तर पुणे सोलापूर हायवेच्या कडेला भिगवण येथे या आणि अवश्य एकदा भेट द्या. या पाण्यामध्ये पक्षीही दिसत आहेत. पक्षीही असल्यामुळे अनेक चांगला लोक आलेला आहे. आपण पाहतोय सुंदर आणि चांगलं गार्डन आपल्या भिगवणमध्ये आहे. आणि ते बी असं उजनी धरण याच्या संपर्कात असणारे हे ग्राउंड गार्डन आहे. आपण बघतोय सुंदर.